मित्रांनो, परम आदरणीय परमश्रद्धेय जगद्गुरू रामभद्राचार्य महाराज यांनी जे विधान केलेलं आहे महिलांच्या बाबतीमध्ये, त्याचं समर्थन करा. लक्षात घ्या, 100% कोणीही त्यांना अजिबात विरोध करू नका, कारण ते जे विधान आहे ते धर्मग्रंथाच्या आधारे, मनुस्मृतीच्या आधारे त्यांनी ते विधान केलेलं आहे आणि धर्मग्रंथांचा आदर हा केलाच पाहिजे. स्त्री ही काय आहे? शूद्र आहे, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने आपण सर्व शूद्र आहोत, येथील बहुजन समाज जो सगळा 80-85% शूद्र आहे, अगदी त्याच पद्धतीने स्त्री ही कोणत्याही वर्णातली जरी असली तरी ती शूद्र आहे. आणि हे जे जगद्गुरू रामभद्राचार्य आहेत मित्रांनो, यांच्यामध्ये यांची काय चूक आहे? यांच्यामध्ये मुळातच जन्मताच डिफेक्ट आहे. आता त्यांना देवानेच तसा जन्म घातलेला आहे. एक पद्धतीने म्हणा त्यांच्यामध्ये ती चेतना नाही, त्याला एक तुम्ही नपुसकपणा म्हणू शकता. आणि त्यामुळे स्त्रियाविषयी मनामध्ये द्वेष असणं, असूया असणं ही अगदी एक साहजिकपणे सहज प्रक्रिया आहे. परंतु त्या जगद्गुरू पदावर आहेत, लक्षात ठेवा. आज ते जगद्गुरू या पदावर आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. एवढंच नाही तर या देशातील एक युवा संत, या देशातील सर्वात मोठा संत म्हणून ज्यांना मान आहे असे धीरेंद्र शास्त्री, पंडित धीरेंद्र शास्त्री यांचेही ते गुरु आहेत. आणि त्यामुळे महिलाविषयी जर असं म्हटलं, काय आहे वाईफ? वाईफ म्हणजे काय शब्द आहे WIFE. W म्हणजे काय? Wonderful, instrument for enjoy. अगदी सहज त्यांनी व्याख्या केलेली आहे आणि तो त्यांच्या मनामध्ये असणारा सहज भाव आहे, उपजत भाव आहे. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी. tukarammaharaj, लक्षात घ्या. आता तर तुकाराम महाराजांचे अभंग पाठ करण्याची गरज नाही. आता सगळ्यांनी लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायातील कीर्तनकार महाराज मंडळींना सुद्धा सांगणं आहे की आता तुकाराम महाराजांचे अभंग विसरा, माऊली ज्ञानोबारायांचे अभंग विसरा. आता टोटका कसा करायचा धीरेंद्र शास्त्री पद्धतीने, ती आता दरबार सुरू व्हायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये. रोग निवारण कसं करायचं, गोमूत्र दिल्यानंतर रोग कसा बरा होतो, सगळी हॉस्पिटल दवाखाने सगळी बंद झाली पाहिजेत. ही जी आता गल्लोगल्ली गावोगाव धीरेंद्र शास्त्री पद्धतीने त्याच्याकडून अभ्यास करून कशा पद्धतीने रोगमुक्ती, कुणाला बोलता येत नसेल, कॅन्सर असेल, दुर्धर आजार असेल, कोणाचा हाड मोडला असेल, कोणताही आजार होऊ द्या, एका 2 मिनिटामध्ये त्या दरबारामध्ये नीट झाला पाहिजे. आणि हे शास्त्र आहे, हा धर्म आहे आणि याच्या विरोधामध्ये अजिबात बोलायचं नाही. बघा, उद्या हाच जगद्गुरू रामभद्राचार्य जर उद्या महाराष्ट्रामध्ये जर आला, आळंदीमध्ये जर आला, देहूमध्ये जर आला, तर लक्षात ठेवा, तिथं त्यांचा एकदम फेटा घालून, तुकोबारायांची पगडी घालून सन्मान केला जाईल, अगदी ज्या पद्धतीने धीरेंद्र शास्त्रीचा केला गेला होता. आता यांनाच संत म्हणा तुम्ही, वारकरी संतांना आता संत म्हणणं बंद करा. ज्यांच्या नावाने मराठी भाषा दिन साजरा केला जातो, महाराष्ट्र शासन करतं, विचारा देवाभाऊंना, कवी कुसुमाग्रज यांच्या स्मृतीनिमित्त, यांच्या जन्मदिनानिमित्त मराठी भाषा दिन साजरा केला जातो. ते कवी कुसुमाग्रज म्हणतात, व्यर्थ गेला तुका व्यर्थ ज्ञानेश्वर, संतांचे पुकार वांझ गेले. आता यावर शिक्कामोर्तब करायला काही हरकत नाही, कारण आमचे वारकरीच आता कर्मकांडामध्ये, अंधश्रद्धेमध्ये, पाखंडामध्ये अडकलेले आहेत. तुकोबारायांशी काही देणं घेणं नाही. तुकोबारायांशी, माऊली ज्ञानोबारायांशी जी नाळ आहे ती पूर्णपणे तुटलेली आहे. आता कसं असतं, एकीकडे एक समजा 1 कोटी लोक आहेत, एकीकडे 1 कोटी लोक आहेत आणि एकीकडे फक्त 10 लोक आहेत. आणि मग 1 कोटी लोक जर तुकोबारायांच्या विरोधामध्ये असतील, माऊली ज्ञानोबारायांच्या विरोधामध्ये असतील, अगदी 10 लोक आहेत. अरे त्यांना वाटतं की अरे तुकोबारायांनी काय लिहिलंय, माऊली ज्ञानोबारायांनी काय लिहिलंय. आता बघा, कलशारोहण सोहळा होतो, यज्ञ होतो, होम हवन होतं, पुरोहितगिरी, माउंद, कायनू बयनू, श्राद्ध, पिंडदान, कर्मकांड, नारायण नागबळी, हे सगळं कुठं आहे? आज कीर्तनकारामध्येच आहे, प्रवचनकारामध्ये आहे, वारकरी संप्रदायामध्ये आहे. आणि मग अशामध्ये तुकोबारायांचे विचार उरलेत कुठं? तुकोबारायांचे विचार उरलेले नाहीत, लक्षात घ्या. आणि जर मी तुम्हाला सांगितलं ना, 1 कोटी लोक त्यांनाच हे मान्य नसेल आणि 10 लोकांचं कोण ऐकणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे रामभद्राचार्य जे म्हटला त्यांनाच आता संत तुकोबारायांनी सुद्धा घोषित त्यावेळेस सांगून ठेवलेलं आहे. अरे या तुकोबारायांनी कशाला घोषणा केली? तुकोबारायांनी सांगितलं, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडते दारोदार. आता यांनाच संत म्हणणार जनता, कुणाला संत म्हणणार? रामभद्राचार्यांना संत म्हणणार.
जनता जो 50,000, 40,000, 90,000 पाकिट घेईल त्या महाराजाला संत म्हणणार. आणि जो जास्त मोठं कर्मकांड करील, लक्षात ठेवा, जो जास्त मोठा यज्ञ करील त्याला संत म्हणणार, त्याला मोठा पुरोहित म्हणणार. अशा पद्धतीचं सगळं अध्यात्म सुरू आहे आणि त्यामुळे हे गुंडाळून ठेवा, लक्षात घ्या. खरं तर आता आसाराम बापूचं सुद्धा मोठं welcome महाराष्ट्रामध्ये करायला हवं, एकदा त्या राम रहीमला बोलवायला हवं. आणि त्यामुळे अजिबात रामभद्राचार्यावर टीका करू नका. उपजत भाव आहे, पोटात आहे त्याच्या, त्याला विषसुद्धा म्हणू नका, तर त्याला अमृतच म्हणा. याच्यापेक्षा जास्त बोलणं नाही. रामकृष्ण हरी.